पंढरपूर नगरपरिषद निवडणुकीच्या प्रचाराचा धुराळा सुरू आहे. डॉक्टर प्रणिता भालके यांनी उमेदवारी जाहीर झाल्यानंतर जोरदार मुसंडी मारली होती. आता मतदानाला काही 2 दिवस बाकी असतानाची स्थिती काय आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. उमेदवारी जाहीर झाल्यानंतर डॉक्टर प्रणिता भालके यांनी प्रचारात आघाडी घेतली होती, तर दुसरीकडे परिचारक गटानं शिस्तबद्ध प्रचारावर भर दिला. त्यांनी कॉर्नर सभा, मेळावे घेत प्रचार केला. प्रचाराच्या अखेरच्या टप्प्यात परिचारक गटानं मोठा डाव खेळला. यात त्यांनी आज जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. या शक्ती प्रदर्शन दरम्यान मोठी गर्दी झाल्याचं पाहायला मिळालं. भालके गटाकडून परिचारकांवर थेट हल्ले झाले. यात प्रिन्स चार्ल्सचा मुद्दा चांगलाच गाजला, पण भालकेंची ही टीका मतदारांच्या पचनी पडली नसल्याच्या प्रतिक्रिया आहेत. याचा फटका हा भालकेंना बसू शकतो असं जाणकारांचं मत आहे. तर याच मुद्द्यावरून परिचारकांनी आपल्यावर विरोधक खालच्या पातळीवर टीका करत असल्याचं सांगत सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न केला. यात त्यांना यश आल्याचं चित्र आहे. आज परिचारक गटाकडून झालेल्या शक्ती प्रदर्शनामुळे परिचारक गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळाला. जाणकारांच्या मते कार्यकर्ते ऍक्टिव्ह झाल्याचा फायदा हा परिचारकांना होण्याची शक्यता आहे. तुम्हाला याबाबत काय वाटतं? सध्या पंढरपुरात कोणाची हवा आहे हे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा.